देवाचिये द्वारी कीर्तनाची वारी.
तुम्हाला आम्हाला सुखाची अपेक्षा आहे, परंतु आपण दुःख बांधवडी आहे. हा संसार सुखाचा विचार नाही कोठे. अरे ज्या संसारामध्ये जो संसार पूर्ण दुःखाने भरलेला आहे, संसारामध्ये दुःख नाही, दुःखातच संसार आहे मायबाप. हो, म्हणून आपण त्या संसारामध्ये सुख शोधतोय. आज मुलांना मुलगी मिळत नाही, दुःखच आहे. हो, मिळाली तर लग्न जुळत नाही, हेही मोठं दुःखच आहे. बरं जुळालं लग्न तर लग्न होईपर्यंत तिचे सोयरीक तशीच राहते का मोडती हेही सांगता येत नाही. बरं झालं योगायोगाने लग्नही झालं, परंतु ती नांदत नाही. अहो नांदली राहिली घरी, परंतु मुलं होत नाहीत. झाले मुलं ते कसे निघतील? म्हणजे एकंदर विचार केला तर क्षणाक्षणाला दुःख आहे, त्याला नाव संसार आहे. म्हणून या संसारामध्ये दुःख आहे. अभंगाच्या महाराज जगद्गुरु तुकोबाराय अभंगाच्या दुसऱ्याच्या
हेरती माई के दुःखाची जनती, हेरती माई के दुःखाची जनती,
टाळ ती माई के दुःख टाळ
नाही आदि अंती अवसान,
टाळी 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 टाळी
नाही आदि अंती अवसान, हेरती माई के दुःखाची जननी, हेरती माई के दुःखाची जनती,
नाही आदि अंती अवसान. वा. जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात देवाव्यतिरिक्त सर्व पदार्थ मायिक आहेत, दुःखाला जन्म देणार आहेत, कारण त्यांना सुरुवातही नव्हती आणि शेवटही नाही. आपल्या लग्नाच्या आधी आपल्यासोबत बायको होती का? नाही. बरं आपल्यानंतर म्हातारपणी वारल्यानंतर बायको आधी वारली, नवरदेव जिवंत राहिलात, नंतर राहणार आहे का सोबत? आधीही नव्हती आणि शेवटही नव्हती. मधातच दुःख आहे का नाही? म्हणजे यांना सुरुवातही नाही आणि शेवटही नाही. याच्या पुढचा विचार सांगतो. पैसे कमवण्यासाठी माणसाला किती कष्ट आहेत मायबाप. आज सर्वांना वाटतं पैसा मिळावा, पैसा कमवावा, सर्वांना वाटतं, परंतु पैसा कमवण्यासाठी किती दुःख आहे. रात्रीचा दिवस करावा लागतो, हो, रक्ताचं पाणी करावं लागतं, हाडाचे काडं करावे लागतात, त्यावेळेस पैसा उपलब्ध होतो किंवा पैसा मिळवता येतो. परंतु तोच जर पैसा जर रात्री चोरी गेला, दुःखच ना मायबाप. म्हणजे पैसा कमवण्यासाठीही दुःख, चोरी गेल्यानंतरही दुःख. म्हणजे या गोष्टीला सुरुवातही नाही, सुरुवातीलाही दुःखी आहेत आणि शेवट येरती माईके दुःखाचे जनती नाही आधी अंती अवसानी. हा याच्यामध्ये दुःख आहे. संसार आपल्याला दिवसभरही दुःख देणार आणि संध्याकाळी देखील दुःख देणार. सांगतो तुम्हाला, त्या थोडं भजन करा. विठ्ठल विठ्ठल.
टाळ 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 टाळ. एक मुलगा होता आणि तो मुलगा पुण्यामध्ये जॉब करण्यासाठी गेला. पुण्यामध्ये जॉब करण्यासाठी गेला, रूम भाड्यानं घेतली आणि राहू लागला, जॉब करू लागला. आणि असं असताना वय वाढत गेलं वाढत गेलं आणि एक दिवस संध्याकाळी त्याच्या रूममध्ये त्याच्या खाटावरती तो झोपलेला असताना त्याला संध्याकाळी स्वप्न पडलं की आपलं स्वप्नामध्ये लग्न झालं. लक्षपूर्वक ऐका, सर्वांगाचे कान करून ऐका. हो, स्वप्न पडलं त्याला आणि त्या स्वप्नामध्ये त्याला असा भास झाला की आपलं लग्न झालं. लग्न झाल्यानंतर आपली पत्नी असणारी, आपली बायको असणारी आपल्यासोबत पुण्यामध्ये आली. पुण्यामध्ये आली आणि एक दिवस रात्रीचा प्रसंग असताना तो झोपला पलंगावर आणि त्याच्या शेजारी त्याची पत्नी झोपली. पत्नी झोपली आणि ती त्याला म्हणू लागली, का हो आपलं लग्न झालं, लग्न झालं, सर्व गोष्टी झाल्या, आपण पुण्यामध्ये राहायलाही आलो, आपल्याला एवढी छोटीशी रूम आहे, त्यामध्ये आपला छोटासा खाट आहे, यावर आपण दोघं झोपलेलो आहे, परंतु कालांतराने जर आपल्याला मुलगा झाला तर तो कुठे राहणार? तो म्हटला त्याचं काय अवघड आहे, तू थोडंसं पुढं हो, मी थोडंसं अलीकडे होतो, मधात मुलगा झोपेल. तो म्हटला बरोबर आहे. पहिला मुलगा झाला, पण का हो कालांतराने जर आपल्याला परत एक जर मुलगा जर झाला तर मग तो कुठे झोपणार? तो म्हटला त्याचं काय अवघड आहे, तू थोडंसं पलीकडे हो, मी थोडंसं अलीकडे होतो, मध्ये मुलगा झोपेल. ती म्हटली बरोबर आहे, पण या जर वेळेस आपल्याला जर जुळे दोन झाले तर काय करायचं, आता काय करायचं? तो म्हटला त्याचं काय अवघड आहे, तू थोडासा पलीकड हो आणि मी अलीकड म्हणलं की खाली पाडला. म्हणजे संसार स्वप्नामध्येही आपल्याला दुःख देतो, जागृतीमध्येही दुःख देतो, सर्व काळ दुःख देतो, तो संसार आहे. आणि मग सुखाची जर प्राप्ती करायची असेल तर आपुला तो एक देव करुणी घ्यावा, तेने विना जीवा सुख नो हे विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई,
हो,
जय जय विठोबा रखुमाई,
टाळी टाळी टाळी, मायबाप टाळी वाजवा.
जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई,
टाळी टाळी, टाळ टाळ.
जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई.